की या योजनेसाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे म्हणजे डॉक्युमेंट सादर करणे आवश्यक आहे. सगळ्यात पहिले तर या योजनेचा जो फॉर्म भरायचा आहे तो तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे, म्हणजे याचा ऑनलाईन अर्ज असेल. नंतर तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. नंतर तुमच्याकडे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट या दोघांपैकी एक कोणतं तरी असणं आवश्यक आहे, म्हणजे जन्माचा दाखला. नंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला आणि तो इन्कम म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट, आणि त्यातही इन्कम हे तुमचं 2.5 लाख किंवा त्याच्यापेक्षा कमी असणे अनिवार्य आहे. तर याच्यामध्ये जे मेन्शन केलं आहे कुटुंब प्रमुखाचा, कुटुंब प्रमुखाचा म्हणजेच तुमच्या पतीचा जे इन्कम आहे ते तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला दाखल करायचं आहे. नंतर तुमचे जे बँक खाते आहे ते बँक खातं असणं आवश्यक आहे आणि ते बँक खातं तुमच्या आधार कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे. नंतर तुम्हाला द्यायचं आहे ते पासपोर्ट आकाराचा फोटो, नंतर आहे रेशन कार्ड आणि शेवटी आहे तुमचं हमीपत्र, जे तुम्हाला हे सगळं ऑनलाईन अर्ज भरताना हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला द्यायचे आहेत. आता जर तुम्ही बघता डॉक्युमेंटची लिस्ट तर मग याच्यामध्ये काय काय येतं की Aadhaar card, ration card, passport photo, bank passbook म्हणजे तुमचं बँक खातं जे आधार कार्डची लिंक असेल, नंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे तुमचं इन्कम सर्टिफिकेट, तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट आणि तुमचं बर्थ सर्टिफिकेट. आता तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र किंवा तुमचं जन्म दाखला या दोघांपैकी एक द्यायचा आहे. तर डोमासाईल सर्टिफिकेट हे तुम्ही सेतू केंद्रावर जाऊन काढू शकता. तर डोमासाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्हाला काय काय द्यावं लागतं ते आहे स्वयं घोषणापत्र म्हणजेच सेल्फ डिक्लेरेशन. आणि हे स्वयं घोषणापत्र तुम्हाला त्या सेतू केंद्रावर भेटून जाईल जिथे तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेट काढायला जाणार आहात. नंतर त्या डोमासाईल सर्टिफिकेटसाठी तुम्हाला लागतं ते शाळेचा दाखला. नंतर आहे रहिवासी दाखला. तर रहिवासी दाखलामध्ये काय की मतदान कार्ड किंवा तुमचं लाईट बिल तुम्ही देऊ शकता डोमासाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी. तसंच डोमासाईल सर्टिफिकेटसाठी तुम्हाला रेशन कार्ड देणं गरजेचं आहे, तुम्हाला आधार कार्ड देणं गरजेचं आहे आणि तुमचा फोटो. सो हे सगळ्या गोष्टींनी तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेट सेतू केंद्रावर जाऊन काढू शकता. तर हे तुम्ही काढून घ्या. तुम्हाला जे सांगितलेलं आहे ते आहे उत्पन्नाचा दाखला म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट. आणि इन्कम सर्टिफिकेट हे तुम्हाला तुमच्या कुटुंब प्रमुखाचं काढायचं आहे. कुटुंब प्रमुख म्हणजेच तुमचे पती. आता इन्कम सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्ही सेतू केंद्रावर जिथे तुम्ही इन्कम सर्टिफिकेट काढण्यासाठी जाल तिथे तुम्हाला ते स्वयंघोषणापत्र मिळेल, ते पत्र तुम्हाला द्यायचं आहे. नंतर द्यायचं आहे रेशन कार्ड आणि मग आहे आधार कार्ड आणि फोटो. हे सर्व गोष्टी घेऊन तुम्ही तुमचे इन्कम सर्टिफिकेट काढू शकता.